2 जुलै 2025ला आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत ॲडव्होकेट रामेश्वर मोराडे यांच्यावर अज्ञात टोळक्याने प्राणघातक हल्ला चढविला होता. त्यात मोराडे हे गंभीर जखमी झाले होते. तेव्हापासून मुख्य संशयित मारुती उर्फ मारी वाल्मिक घोरपडे हा देवळाली गावात राहणारा संशयित आणि त्याचे साथीदार फरार होते. दरम्यान मारुती घोरपडे याचा शोध सुरू असताना गुंडाविरोधी पथक त्याच्या पाळतीवर होते. रात्रीच्या सुमारास मारुती घोरपडे हा एका चारचाकी वाहनातून नाशिक रोडहून जेल रोडकडे जात असताना गुंडाविरोधी पथकाला दिसून आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी मारुती घोरपडे याचा पाठलाग करत त्याला एका सोसायटीतून अटक केली. तेव्हा गाडीत वैभव उबाळे आणि एक विधी संघर्षित बालक होता. वाहनाची झडती घेतली असता गाडीत एक पिस्तूल, कोयता आढळून आला. आनंद विजय सोसायटीतील सुमारे 100 फ्लॅटची तपासणी केल्यानंतर मारुती घोरपडे एका बंद फ्लॅटमध्ये आढळून आला. पोलिसांनी शिर्डीच्या साहाय्यानं आत जाऊन मारुतीला दोरखंडाने बांधले. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.